केलेले आहे त्यांना साधारणतः पन्नास ग्राममध्ये माझ्या हिशोबाने जर पकडला आपण तर नऊ हजार समथिंग एका तोळ्याला सूट भेटते. तर पाच नऊ पंचेचाळीस, लगभग पंचेचाळीस ते शेहेचाळीस हजार रुपयाचा या खरेदीमागे त्यांचा नक्कीच या ठिकाणी फायदा झाला आहे. आणि वस्तूही त्यांना आपण.
कधी कधी खायचं काही पण रोज रोज खाल्लं का मग चव देत नाही. मग आपण म्हणतो ह्या भाज्या खाऊशी वाटत नाहीत, त्या भाज्या खाऊशी वाटत नाहीत. तर कधी कधी महिन्यातून एखाद्या वेळेस कुठलीही केली ना भाजी तर खूप चांगली लागते आणि खायला पण आवडीनं खातो आपण. तर चला ठीक आहे. हे बघा बघा मस्त काळ्या मसाल्याची. राम राम, शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगले राहायलाच पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. आपले अकराशेच्या पुढे सबस्क्राईब झालेले आहे आणि माझ्या चॅनलवर नवीन असताल तर नक्की सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ बघत जा. माझे एकदम घरगुती असे व्हिडिओ राहते, तर थोडीफार माहिती पण देत राहते मी व्हिडिओमध्ये. आणि यूट्यूब चॅनल चालवणं काही सोपं नाही मैत्रिणींनो, खूप अवघड आहे. आता माझं चॅनल अजून मोनोटाईज झालेलं नाही आहे. बारा तेरा महिन्यापासून मी यूट्यूबवर काम करते तरी अजून मोनोटाईज मोनोटाईज चॅनल झालेलं नाही आहे. तर चला ठीक आहे, आता आपण स्वयंपाक करू, स्वयंपाकाला लागू. काय करायचं स्वयंपाक बघू आपण. वैशू पण येणार आहे आज, तिला मी सकाळी फोन केला होता तर ती म्हटली होती येते मी आज. तर चला ठीक आहे, आपल्याला चवळी हरभऱ्याची आमटी करायची आहे, त्याची काही रेसिपी घेणार नाही मी, काळ्या मसाल्याची करायची आपल्याला. इतका छान होतो याच्यामध्ये भात, तुम्हाला मी सांगते. अजून दुसरी गोष्ट, एक एक भात असा जे भात राहतो ना, एक एक तांदूळ असा चिटकत नाही एकाला एक. आणि दुसरी गोष्ट एकदम निरोगी. आपण आपण जर खाण्यापिण्याकडे जर लक्ष दिलं, जर निरोगी जर खाणंपिणं केलं ना तर आपण निरोगी राहू, लवकर आजारी पडणार नाही. आता काही वाटत नाही पण पुढे चालून खूप त्रास होतो त्याचा. तर चला ठीक आहे, असो. आता इकडे तुम्हाला मी भाजी दाखवते. चला, पीठ पण मळून घेतले, अजून ह्याला पाणी लावून आता छान मळून घेते. बघा भाजी केली, भाजीला ना काही नव्हतं आज, तर मग म्हटलं आता ना मस्त छान खूप दिवसांनी केली आहे चवळी आणि आपले हरभरे. तर अशी कधी कधी आमटी करून घ्यायची चवळीच्या हरभऱ्याची, खूप छान लागते. कधी कधी खायचं काही पण रोज रोज खाल्लं का मग चव देत नाही. मग आपण म्हणतो ह्या भाज्या खाऊशी वाटत नाहीत, त्या भाज्या खाऊशी वाटत नाहीत. तर कधी कधी महिन्यातून एखाद्या वेळेस कुठलीही केली ना भाजी तर खूप चांगली लागते आणि खायला पण आवडीनं खातो आपण. तर चला ठीक आहे, आता पोळ्या करून घेणार. पीठ चांगलं मुरलं आहे तोपर्यंत तिकडं भात इकडं होऊन जाईल बारीक गॅसवर. मी चपात्या भाकरी लोखंडाच्या तव्याच करीत राहते, कारण लोखंडाच्या तव्यावरचे एकदम खमंग चवदार लागत. आता अल्युमिनच्या तव्यावरच्या ना तेवढ्या पुरत्या तेवढ्या अशा नरम राहत्यात पण चव नाही. आणि अल्युमिनच्या तव्यावरचे खूप हानिकारक आहे, तुम्हाला मी काय सांगू आता. आपला भात मातीच्या भांड्यामधला बघा किती छान झाला, तुम्हाला मी सांगते. हे भात आहे ना एकदम निरोगी.
आणि एकदम मोकळा मोकळा झाला बघा, लागत नाही काय नाही, एकदम छान भात होतो, खायला पण चांगला. आणि सगळ्यात गोष्ट म्हणजे आपल्याला एकदम निरोगी ठेवणारा. बघा कसा झाला तो. अजून थोडा होऊ देऊ, झाकून ठेवू. झाकून ठेवले ऑटोमॅटिक वाफ.
आले का पुन्हा येत नाही पाच वाजता.
चला मी आले दुकानामध्ये. आता आपल्याला जायचे सोनाराच्या इथं. सोनाराच्या इथं माझं थोडं काम आहे, तिथं जाऊ. आणि मी इथं दुकानात आले होते सोनाराच्या, तर यांच्या मुलाचं लग्न आहे, या इथं भेटले. मग बोला कसं आहे का आमंत्रण विचारा.
आमंत्रण तुमच्याकडून देऊन टाका ना सगळ्यांना आमंत्रण.
बरं, माझ्याकडून सगळ्यांना यांच्या रिसेप्शनचं आमंत्रण आलेलं आहे. किती तारखेला आहे?
तीन तारखेला.
तीन तारखेला आहे रिसेप्शन.
पाच तारखेला रिसेप्शन.
पाच ता तीन तारखेला लग्न आहे, पाच तारखेला रिसेप्शन आहे. तर आपल्याला जायचं रिसेप्शनला. तुम्ही पण या सगळ्या रिसेप्शनला. माझं इथं काम होतं थोडं दुकानामध्ये, तर मी इथं आलेली आहे. सगळ्या हाय करा.
कांताभाऊच्या दुकानात भेट झाली मला, सगळ्यांना आमंत्रण देऊन टाका.
आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीला हाय करा, हाय करा यूट्यूबच्या फॅमिलीला आपल्या.
युट्यूबला काय व्हायला.
ये.
हाय करून द्या सगळ्यांना.
मैत्रिणींना कांताभाऊ ज्वेलर म्हणून आहे, तर मी इथंच राहते. काही जरी करायचं असलं तर मी इथंच येते. तर मग सगळ्या पोरी सोरी खूप ओळखीच्या झालेल्या आहेत. आता यूट्यूब चॅनलमुळं तर खूपच ओळखीच्या झालेल्या आहेत. खूप छान आहेत त्या. गेलं का विचारतात काय द्यायचं काय द्यायचं, चांगली पण सर्व्हिस देतात. आणि ज्या बाई भेटलेल्या त्या आमच्या सम्राटमध्येच राहत होत्या पहिलं, आता त्या दुसरीकडे राहायला गेलेले आहे. त्यांच्या मुलाचं लग्न आहे तीन तारखेला आणि पाच तारखेला रिसेप्शन आहे. तसं मला त्यांचा फोन पण आलेला आहे आधी या म्हणून. तर असं मैत्रिणींना मी सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहते, उठते बसते, त्याच्यामुळं खूप सगळे भरभरून प्रेम देते तर मला.
काळे मावशी आमच्याकडे नेहमी येतात. आम्ही आमच्या शॉपमध्ये आणि आज छान अशी पन्नास ग्रॅमची पोत खरेदी केलेली आहे. आमच्याकडे फिफ्टी पर्सेंट मेकिंगची अशी ऑफर चालू आहे आणि त्या खूप अ, म्हणजे नेहमीच आमच्याकडे येतात आणि चांगले आहेत ते कस्टमर वगैरे. खूप म्हणजे असं छान त्यांचा स्वभाव वगैरे आहे.
नमस्कार, अ, कांता ज्वेलर्समध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडे गोल्ड कार्निवल अंतर्गत सर्वात स्वस्त खरेदीचे पंधरा दिवस ही जी काही स्कीम चालू आहे, त्यामध्ये अ, काळे मावशींनी आपल्याकडे एक अ, पन्नास ग्रॅमची पोत केलेली आहे. त्यांना साधारणतः पन्नास ग्रॅममध्ये माझ्या हिशोबाने जर पकडला आपण तर अ, पाच नऊ पंचेचाळीस, लगभग पंचेचाळीस ते शेहेचाळीस हजार रुपयाचा या खरेदीमागे त्यांचा नक्कीच या ठिकाणी फायदा झाला आहे. आणि वस्तूही त्यांना आपण अर्थातच सर्वच वस्तू आपल्या बावीस कॅरेट एच I D आणि हॉलमार्क असलेल्याच आहेत, बिगर घटीच्या आहेत, बदलायला आले तर एक्सचेंजला कुठल्याही प्रकारची घट नाही. अशा प्रकारची वस्तू त्यांना साधारणतः पंचेचाळीस ते शेहेचाळीस हजार रुपये अं, सूट या वस्तू मागे मिळालेली आहे. तर अं, याबद्दल आपण त्यांना विचारूया की त्यांना ही वस्तू अं, आणि इथला व्यवहार कसा वाटला.
खूप छान आहे इथं, सगळे चांगले आहे. कांताभाऊ सगळं भाऊ ते पण चांगले आहे, सगळ्याचा स्वभाव चांगला आहे आणि इतकी म्हणजे व्यवस्थित आपल्याला आलं का विचारता काय पाहिजे काय नाही. सर्व्हिस इतकी चांगली आहे ना, त्या पोरी सगळ्या पण सर्व्हिस खूप छान देतात. आणि मी तर आठ दिवसाला आल्यासारखं येत राहते आणि युट्यूबमुळे त्यांना आता माझी ओळख झालेली, सगळे म्हणतात युट्यूबवर मावशी युट्यूबवर मावशी. तर इथे या तुम्ही आणि सोनं पण खूप चांगलं देतात आणि बनवायला पण खूप चांगला आहे. तुम्ही पोत बघा, इतकी छान बनवलेली आहे, खूप मस्त. तुम्ही नक्की इथं येऊन एकदा भेट द्या. हे पॅन्डल केलं मी आणि पोत बनवायला टाकायची आहे. हे फक्त मला शॅम्पल दाखवलंय त्यांनी. तर तुम्ही नक्की या आणि या दुकानाला एकदा भेट द्या. आणि आता ऑफर चालू आहे, ऑफरमुळे खूप गर्दी झालेली आहे. माझ्या एवढा भाव तरी सुद्धा ऑफर पन्नास टक्के ऑफर दिलेली आहे आपल्याला त्यांनी. कांदा लोणचं सापडाना
नाही सापडत.
कुठं सापडशील त्याच्यात आहे का काय बरं मग. बघा भात, हे बघा भात बघा किती भारी झालाय. हे बघा बघा मोकळा मोकळा एकदम. तुम्हाला मी खाऊन पण दाखवते. खूप छान नरम मौसूद मुलायम मुलायम. कुकर मधला भात कधी जास्त वेळ झाला का असं दगडासारखा होतो आणि चावत नाही, निबर पडून जातो. तसा ह्याच्यात भा भात केलेला खूप भारी झाला. अरे तेच ना. तर वैशू इकडं आलती पाच दहा मिनटं. तिचं ना गावातल्या घरी काही काम होतं वाटतं, ती मळ्यात राहते ना आणि तिच्या सासा काही गावात राहते आता. तर मग इकडं आली म्हणे पाच मिनटं येते आई. आली तर आली, पुन्हा बसली नाही काही नाही. मग तिला म्हटलं अगं थांब थोडं काही खायचं. ते म्हणे एकादस आहे मला. मग माझी ना परवा एकादस होती आणि तिची कालची होती. तर लगेच गेली ती, काही थांबली नाही जास्त वेळ. सारा पसारा पसारा घरात झाला, गेलं तिकडं.
चहा ठेवला आईने आणि आता स्वेटर घालून घेतलं. थंडी वाजू राहिली आणि खूप थंडी पडली.
मग दोघीवर थंडी पडत तिथं आता. तर नवरा एक दिवशी बोलले पण म्हणे, मागं नाही तुम्ही बोललं होतं व्हिडिओ मध्ये थंडी थंडी.
हम्म. हम्म.
मिरच्याचं लोणचं घातलेलं होतं, तिला म्हटलं अगं घेऊन जाय जराशी. तर डबा सापडाना गेला, मग घाई घाईनं दिलं कॅरी बॅगमध्येच बांधून. आता निघालो आम्ही दुकानाकडे. वैशू चालली तिच्या घरी, थांबली बी नाही, पाच दहा मिनिटच थांबली. मी साडी चेंज केली, ते साडीमुळं काहीच काम सुचना गेलं मला. दुकानातले काम करायचे आता गेल्यावर.
चलो बाय.
आता नऊ वाजले, घरी निघायचं. निघता निघता खूप टाईम होऊन जातं. दुकानामध्ये कामामुळं टाईमसुद्धा कळत नाही. आणि निघायचं का काही ना काही कामं निघतात आणि दुकानातून कामं डोळ्यासमोर दिसतात तर बाहेर निघू पण वाटत नाही लवकर. चला मैत्रिणींनो, तुमचे जेवण झाले असतील, स्वयंपाक झाला असेल. नऊ वाजता मी नऊ सव्वा नऊ वाजता दुकानातून आले. किती लवकर म्हटलं का आता निघल निघल तर निघणं काही दुकानातून होतच नाही. गिऱ्हाईकं चालू राहतात, काही ना काही चालूच राहतं दुकानामध्ये. तर चला ठीक आहे, आता मी स्वयंपाक बनवणार आहे. पनीर पनीरची भाजी मस्त छान आणि दोन तीन पोळ्या टाकते पटापटा. आता काही मी व्हिडिओ घेणार नाही स्वयंपाकाचा, फक्त केल्या मी तुम्हाला दाखवून केलं म्हणून. चला ठीक आहे. आणि तर पनीरची भाजी केली, दोन तीन पोळ्या केल्या, दुपारच्या पण दोन तीन पोळ्या होत्या. तर मैत्रिणींनो, आजचा माझा दिवस असा होता. तर चला ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन जर असाल तर माझे व्हिडिओ बघा जा, तुमच्यापर्यंत असेच नवीन व्हिडिओ टाकत जाईन सगळ्यांना. तर चला शुभरात्री सगळ्यांना आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.